Jungle. Audio Jungle.
झाला त्या पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा adhava मंत्रिमंडळामधले आमचे सहकारी माननीय मदत आणि punarvasan मंत्री सन्माननीय मकरंद आबांनी मी आज आम्ही दोघांनी संयुक्तपणाने या ठिकाणी घेतला. प्रशासनानं सगळी प्राथमिक माहिती जी त्यांच्याकडं नजर पाहणीतनं समोर आलेली आहे त्यानुसार त्यांचं सादरीकरण आजच्या बैठकीमध्ये केलं. आम्ही दोघांनी, माननीय आबांनी देखील आणि मी देखील, उद्यापासून आता पाऊस आज कमी झालेला आहे, प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे एक टीम तयार करून महसूल यंत्रणा, कृषी यंत्रणा आणि पंचायत समिती यंत्रणा यांची संयुक्त टीम तयार करून त्यांनी प्रत्येक अशा नुकसानग्रस्त किंवा नुकसान झालेल्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याचं क्षेत्र, त्याचं पिकाचं झालेलं नुकसान या प्र याच्यासाठी जो काय फॉर्मॅट सरकारनं दिलेला आहे तो भर तो भरून तो यादी पाठवावी अशा पद्धतीच्या सूचना आम्ही आजच्या बैठकीमध्ये दिल्या. सार्वजनिक मालमत्तांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. रस्ते, साकव, लहान पूल, मोठे पूल, पिण्याच्या पाण्याच्या योजनांच्या विहिरी, पिण्याच्या पाण्याच्या योजनांच्या पाईपलाईन, अनेक ठिकाणी विद्युत मंडळाचे पोल, ट्रान्सफॉर्मर, तारा आणि श प्राथमिक शाळा, समाज मंदिर, अनेक बाबतींचं नुकसान जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्याचीसुद्धा माहिती त्या त्या यंत्रणांमार्फत या ठिकाणी आपण एकत्र सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. प्रशासन लगेच सगळं या ठिकाणी उद्यापासून कामाला लागेल आणि त्या त्या विधानसभा मतदारसंघातली आकडेवारी किंवा याद्या किंवा नुकसानीचा तपशील जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यापूर्वी विभागीय यंत्रणांनी त्या त्या मतदारसंघातल्या माननीय लोकप्रतिनिधींना अवगत त्या बाबतीतलं करावं. त्याच्यामध्ये जर काही बाबी प्रशासनातल्या किंवा अधिकारी स्तरावरनं चुकून राहिले असतील तर त्यांचा देखील समावेश अंतिम प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यापूर्वी त्यांनी द्यावा अशा देखील सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. एकूण एकूणच या संपूर्ण परिस्थितीमध्ये झालेल्या नुकसानीला मदत देण्यासाठी माननीय मदत आणि punarvasan मंत्री महोदय आणि मी आम्ही दोघंही त्यासाठी प्रयत्नशील आहोत. आवश्यकता भासली तर विशेष बाबसाठी म्हणून जर माननीय मुख्यमंत्र्यांकडे प्रयत्न करावे लागले तर आम्ही दोघंही त्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांकडे प्रयत्न करू.
जाता जाता एवढंच सांगेन की या संपूर्ण अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये अनेक पूल पाण्याखाली गेले, अनेक ठिकाणचा मोठ्या वादळी वाऱ्यामुळं विद्युत पुरवठा खंडित झाला, परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये जिल्ह्यातलं प्रशासन, सगळ्याच विभागांची यंत्रणा अलर्ट होती, फील्डवर होती. प्रत्येक क्षेत्रीय अधिकारी आपापल्या विभागामध्ये होता, प्रत्येक गावातला अधिकारी तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, त्या त्या गावामध्ये होता. प्रशासनानं योग्य पद्धतीनं ही सगळी परिस्थिती हाताळली, याचा देखील आवर्जून palakmantri म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी उल्लेख करतो. आणि पंचनामे मुदतीत करून मदतीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे मुदतीत सादर होईल या दृष्टीनं आवश्यक त्या सूचना आज आम्ही दोघांनी मिळून प्रशासनाला दिलेल्या आहेत. आता माननीय आबा आपल्याशी बोलतील. त्याला डॉल्बीच्या बाबतीमध्ये मागच्या सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये बैठकीमध्ये मी सु सांगितलेलं होतं, ध्वनी ह्याची जी मर्यादा आहे, ज्याला माननीय न्यायालयानं मान्यता दिलेली आहे, त्या मर्यादित राहून कुठलंही वाद्य वाजवायला आमची मनाई नाही, परंतु ती मर्यादा जे कुठलं वाद्य वाजवणारे किंवा कोणी डॉल्बी असेल काय असेल त्यांनी जर मोडली तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.
तुमची अशी अपेक्षा आहे की जनहिताचा निर्णय आपण घ्यावा की या संदर्भात.
जनहिताचा निर्णयच घेतलेला आहे. कुठल्याही पद्धतीनं आपण असा जो कर्कश आवाजामुळं त्रास होतो तो होणार नाही याची पुरेशी दक्षता घेण्याच्या सूचना प्रशासनाला दिलेल्या आहेत. परंतु मला आपल्याला नम्रपणानं सांगायचे, यापूर्वी डॉल्बींच्या विरोधात ज्या ज्यावेळी कधी कधी न्यायालयीन प्रक्रिया झाल्या तेव्हा न्यायालयानं आवाजाची मर्यादा ठेवून ते वाजवायला अनुमती दिलेली आहे.
आबा, प्राथमिकदृष्ट्या जे नुकसान झालेलं आहे ते पश्चिम भागामध्ये कोणकोणत्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात?
ते वाचलं की आत्ता तुम्ही मंडल वाचले ना
मी आता साहेब मंडलांची यादी मी आपल्या समोर वाचून दाखवतो.
यादी
वाई, महाबळेश्वर, satara, जावली, पाटण या तालुक्यांमधली ही मंडळं आहेत की ज्याच्यामध्ये सत्तावीस तारखेपासून ते आत्तापर्यंत नुकसान
साधारणपणे नुकसान किती हेक्टर क्षेत्रावर
नाही. ते आता साधारण कसं आहे, नाही असं टेंटेटिव्ह आकडा देणं चुकीचं आहे.
पा हां,
आज अखेरचा द्या.
नाही, आज अखेरचाही नाही, आज अखेरचा आकडा पंचनामे साहेब झाले नाही, पंचनामे झाले नाहीत तर तुम्हाला काय
आता पंचनामे अजून प्रत्यक्ष व्हायचेत ना.
म्हणजे अद्याप झालेलेच नाहीत.
चुकीचा आकडा नाही, चालू आहे, झाले नाहीत असं नाही, पंचनामे विभागीय किंवा खालच्या स्तरावर सुरू आहेत.
अहो अहो साहेब,
तो आकडा आल्यानंतर तुम्हाला अर्धवट आकडा देऊन उपयोग
बरोबर, चला धन्यवाद. नंतर द्या डी I कडं, दोन्ही पण द्या.
हम्म
पाशा पटेलचं स्टेटमेंट आहे सकाळचं.
नाही, मुळामध्ये मी काय ऐकलेलं नाही, याच्यावर मी काय उत्तर? शासन मुळामध्ये म्हणजे नुकसान N D R F, S D R एफच्या निकषानुसार करत असतं, ती मदत शेतकऱ्यांना दिली जाते. चला पुढं.
बोला. हा, शेवटचा प्रश्न.
बातम्या व इतर अपडेटसाठी Mahapolice Rapid News यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. ज्याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. धन्यवाद.